तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.
प्रत्येक स्त्री पुरुषाला स्वयंपाक आलाच पाहिजे. ती काळाची गरज आहे. स्वयंपाक ही कला आहे. केवळ मीठ मसाले घातले म्हणून रुचकर स्वयंपाक होत नाही. बनवलेले जेवण चांगले व्हावे, सर्वांच्या पसंतीस उतरावे आणि अंगी लागावे ही प्रत्येक गृहिणीची अपेक्षा असते. जेवण केवळ चवीसाठी न खाता आपला देह कार्यान्वित ठेवण्यासाठी शरीराला अन्न पुरवावे लागते. म्हणून वदनी कवळ घेता या श्लोकात जाणीजे यज्ञ कर्म म्हटले आहे. म्हणजेच अन्न हे आवश्यक तेवढेच घेतले पाहिजे आणि घेतलेले अन्न वाया नाही जाऊ दिले पाहिजे. केलेल्या जेवणाने सर्वांची रसनातृप्ती व्हावी म्हणून आदिशंकराचार्यांनी लिहिलेले स्तोत्र लिहून घ्या, डोळ्यासमोर लावा आणि रोज म्हणा. अन्नपूर्णा हे आदिशक्ती जगताची माता जगदंबेच्या विविध रूपांपैकी एक आहे, जिला अन्नाची देवी मानली जाते. नवरी मुलगी सासरी जाताना माहेरून तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. तिच्या रूपाने सासरी सुबत्ता यावी हा त्यामागचा हेतू असतो. अशा अन्नपूर्णेची उपासना आपणही केली पाहिजे. ज्या घरात ही उपासना केली जाते त्या घरात अन्नधान्याची उणीव कधीही भासत नाही, असे आदिशंकराचार्यांनी म्हटले आहे. श्री अन्नपूर्णा स्तोत्र. नित्यानंदकरी वराभयकरी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावनकरी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालयाचलवंश पावनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 1. नानारत्न विचित्र भूषणकरी हेमांबराडंबरी मुक्ताहार विलंब मानविलसद्वक्षोज कुंभांतरी काश्मीरागरुवासितांगरुचिरे काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 2. योगानंदकरी रिपुक्षयकरी धर्मार्थ निष्ठाकरी चंद्रार्कान लभासमान लहरी त्रैलोक्य रक्षाकरी सर्वैश्वर्य समस्त वांछितकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 3. कैलासाचलकंदरालयकरी गौरी उमा शंकरी कौमारी निगमार्गोचरकरी ओंकार बीजाक्षरी मोक्षद्वारक पाठपाठनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 4. दृश्यादृश्य विभूतिवाहनकरी ब्रह्मांड भांडोदरी लीला नाटक सूत्र भेदनकरी विज्ञान दीपांकुरी श्री विश्वेशमन प्रसादनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 5. पूर्वी सर्वजनेश्वरी भगवती मातान्नपूर्णेश्वरी वेणीनील समान कुंतलहरी नित्यान्नदानेश्वरी सर्वानंदकरी सदा शुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 6. आदिक्षांत समस्त वर्णनकरी शंभुस्त्री भावाकरी काश्मीरात्रिजलेश्वरी त्रिलहरी नित्यांकुराशर्वरी कामाकांक्षकरी जनोदयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 7. देवी सर्व विचित्र रत्नरचिता दाक्षायणी सुंदरी वाम स्वादुपयोधर प्रियकरी सौभाग्य माहेश्वरी भक्ताभीष्टकरी सदा शुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबनकरी मातान्नपूर्णेश्वरी. 8.
चंद्रार्कानल कोटी कोटी सदृशा चंद्रांशु बिंबाधरी चंद्रार्काग्नि समान कुंतलधरी चंद्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तक पाशा सांकुशधरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. 9. क्षत्रत्राणकरी महाभयकरी माता कृपासागरी साक्षान्मोक्षकरी सदाशिवकरी विश्वेश्वर श्रीधरी दक्षाक्रंदकरी निरामयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देह कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. 10. अन्नपूर्ण सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षा देह च पार्वती. 11. माता च पार्वती देवी पिता देह महेश्वरः बांधवाः शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. 12.